प्रश्न आहे, भारतात कोणत्या राज्यात सर्वाधिक चुनखडी आढळते? भारतात कोणत्या राज्यात सर्वाधिक चुनखडी आढळते? पर्याय ए महाराष्ट्र, बी छत्तीसगड, सी कर्नाटक आणि डी झारखंड. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी कर्नाटक. प्रश्न आहे, कोणता अधातू वालुकाश्म खडकात आढळतो? कोणता अधातू वालुकाश्म खडकात आढळतो? पर्याय आहेत पर्याय ए अभ्रक, बी ग्रॅफाईट, सी डोलामाइट आणि डी जिप्सम. कोणता अधातू वालुकाश्म खडकात आढळतो? आणि बरोबर पर्याय आहे डी जिप्सम. प्रश्न आहे, भारतात कोणत्या राज्यात सर्वाधिक अभ्रक या अधातूचे साठे आहेत? पर्याय ए महाराष्ट्र, बी कर्नाटक, सी तामिळनाडू आणि डी आंध्र प्रदेश. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी आंध्र प्रदेश. प्रश्न आहे, कोणत्या अधातूस खनिजे कार्बन असेही म्हणतात? कोणत्या अधातूस खनिजे कार्बन असेही म्हणतात? पर्याय ए अभ्रक, बी चुनखडी, सी ग्रॅफाईट आणि डी डोलामाइट. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी ग्रॅफाईट. प्रश्न आहे, परमाणु ऊर्जेसाठी कोणत्या अधातूचा वापर केला जातो? परमाणु ऊर्जेसाठी कोणत्या अधातूचा वापर केला जातो? पर्याय ए थेरियम, बी ग्रॅफाईट, सी डोलामाइट आणि डी जिप्सम. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए थेरियम. प्रश्न आहे, भारतात केरळ, तामिळनाडू व आंध्र प्रदेश राज्याच्या किनारपट्टीवर कोणता अधातू आढळतो? पर्याय ए अभ्रक, बी ग्रॅफाईट, सी थेरियम आणि डी डोलामाइट.
आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी थेरियम. प्रश्न आहे, भारतात ग्रॅफाईटचे सर्वाधिक साठे कोणत्या राज्यात आढळतात? ग्रॅफाईटचे सर्वाधिक साठे. पर्याय ए उत्तर प्रदेश, बी अरुणाचल प्रदेश, सी महाराष्ट्र आणि डी कर्नाटक. भारतात ग्रॅफाईटचे सर्वाधिक साठे कोणत्या राज्यात आढळतात? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी अरुणाचल प्रदेश. प्रश्न आहे, गंधकाचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात होते? गंधकाचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात होते? पर्याय ए त्रिपुरा, बी तामिळनाडू, सी आसाम आणि डी दिसपूर. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी तामिळनाडू. प्रश्न आहे, खरीप पिकांची पेरणी कोणत्या महिन्यात केली जाते? खरीप पिकांची पेरणी कोणत्या महिन्यात केली जाते? पर्याय ए ऑक्टोबर नोव्हेंबर, बी डिसेंबर व जानेवारी, सी जून व जुलै आणि डी जुलै ऑगस्ट. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी जून जुलै. प्रश्न आहे, रब्बी पिकांची पेरणी कोणत्या महिन्यात केली जाते? रब्बी पिकांची पेरणी कोणत्या महिन्यात केली जाते? पर्याय ए जून जुलै, बी ऑक्टोबर नोव्हेंबर, सी ऑगस्ट सप्टेंबर आणि डी डिसेंबर जानेवारी. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी ऑक्टोबर नोव्हेंबर.